नमस्ते, मी श्री सुनील गुरव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा चिखलहोळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली तथा याच चिखलहोळच्या शाळेचा माजी विद्यार्थी. सर्व माजी विद्यार्थी, आपली जिल्हा परिषद शाळा सन 1910 साली स्थापना झालेली ही ग्रामीण भागातील एक जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेमध्ये गोरगरिबांची अनेक वाडीवस्तीवरची आपल्या गावातील सर्व मुलं या शाळेमध्ये शिकून आज अतिशय उच्च अशा पदावर डॉक्टर, इंजिनियर, वकील, आपल्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये अतिशय नाव ज्यांनी कमवलं असे अनेक विद्यार्थी, त्याचबरोबर व्यवसायाच्या निमित्तानं बाहेरगावी असणारे, नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी असणारे सर्व या शाळेचे माजी विद्यार्थी यांना मी मुख्याध्यापक या नात्यानं विनम्र आवाहन करतो. नम्र विनंती आहे माझी आणि आग्रहाचंही निमंत्रण आहे. या दिवाळी सणामध्ये येणाऱ्या दिवाळीच्या पाडव्याला म्हणजे बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 या दिवशी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या जिल्हा परिषद शाळा चिखलहोळ या ठिकाणी सकाळी ठीक 9 वाजता गावातील सर्व माजी विद्यार्थ्यांचा एक स्नेह मेळावा आपण आयोजित करत आहोत आणि हा मेळावा आयोजित करावा अशा आपल्या सन्माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य यांनी विनंती केली की आपल्या शाळेचा एक माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करूया. त्यानुसार येणाऱ्या बुधवारी मी आत्ताच सांगितलं 22 ऑक्टोबर या दिवशी सकाळी 9 वाजता पाडव्याच्या शुभमुहूर्तावर हा मेळावा आयोजित केलेला आहे. तेव्हा आपण सर्वांनी या स्नेह मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं अशी आपणास सर्व विद्यार्थ्यांना जे 1910 सालापासून गेल्या 2024-25 सालापर्यंत जे जे विद्यार्थी या शाळेतून शिकून अतिशय उच्च पदावर गेलेले आहेत त्या सर्वच माजी विद्यार्थ्यांना माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की या मेळाव्याला आपण आवर्जून उपस्थित राहाव्या. आणि खास करून मी एवढं सांगतो, गेल्या दशकामध्ये या शाळेचा नावलौकिक वाढवण्याचा अतिशय प्रामाणिकपणे मी असेल, आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी मित्र आहेत, सहकारी आहेत, त्यांनी खरोखर जीवाचं रान करून या शाळे आता तुम्ही बघितलं असेल की या शाळेचं खरोखर देखणं रूप आपणाला बघायला मिळत आहे. एक खास करून मी वैशिष्ट्यपूर्ण सांगतो, या आपल्या शाळेमध्ये अगदी पिण्याच्या शुद्ध पाण्यापासून एक अतिशय दर्जेदार असं शौचालय, अगदी सर्व सुखसुविधा या शाळेमध्ये आपण तयार केलेल्या आहेत. ते केवळ आणि केवळ या माजी विद्यार्थी आणि चिखलोळच्या सर्व ग्रामस्थ आणि सर्व आपल्या सर्व सहकारी संस्था आहेत, खास करून आपली ग्रामपंचायत असेल, आमचे सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत, आपण सर्व ग्रामस्थ, या सर्वांच्या अतिशय मोलाच्या योगदानातनं हे सगळ्या सुखसुविधा शाळेमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर खास करून दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण या शाळेमध्ये दिलं जातं. तेव्हा मी आमच्या स्टाफच्या वतीनं आपणास नम्र विनंती करतो की या आणि यायलाच लागते बाबांनो आपणाला, कारण ही आपल्या चिखलोळच्या वैभवामध्ये भर घालणारी ही आपली जिल्हा परिषदेची शाळा आणि त्या शाळेच्या माजी विद्यार्थ्याच्या स्नेहमेळाव्याला तुम्ही अवश्य यायचं आहे आणि यावंच लागतंय आणि तुम्ही सर्वजण याल अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या उपस्थितीनं हा मेळावा यशस्वी करून अजून या शाळेच्या वैभवामध्ये भर घालण्यासाठी तुम्ही सर्वांनी आम्हाला या कमिटीला सहकार्य करावं. आणि तुम्ही सर्वजण मी हेच आग्रहाचं, कळकळीचं आणि अगत्याचं निमंत्रण समजून उपस्थित राहावं आणि तुम्ही राहाल अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.